M I D C पोलिसांची मोठी कारवाई, दहशत माजवणारे तीन अटकेत. जळगाव M I D C पोलिसांनी एक मोठी कारवाई केल्याची बातमी समोर आली आहे. विनापरवाना गावठी पिस्तूलसह कोयता घेऊन दहशत माजवणारा हद्दपार आरोपी तेजस दिलीप सोनोने, वय वर्ष पंचवीस, राहणार कांचननगर, खुशाल पितांबर सोनार, वय वर्ष एकवीस व चेतन पितांबर सोनार, वय वर्ष तेवीस, दोघे राहणार पार्वतीबाई अशोकनगर यांच्या M I D C पोलिसांनी मुसक्या आवळल्या. ही कार्यवाही दिनांक पंचवीस रोजी रात्री नेहरू नगरात केली. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की शहरातून हद्दपार असलेला तेजस सोनोने याच्यासह खुशाल सोनार व चेतन सोनार हे तिघे शहरातील नेहरू नगरातील संदीपनी बॉईज हॉस्टेलजवळ गावठी पिस्टोल व कोयता घेऊन दहशत माजवित होते. याबाबत माहिती M I D C police ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला मिळाली. त्यांनी लागलीच नेहरू नगरात धाव घेत संशयित तिघांना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे गावठी कट्टा व कोयते मिळून आले. त्या तिघा विरोधात पोलीस कर्मचारी किरण पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक राहुल तायडे हे करीत आहे. M I D C police निरीक्षक बबन आव्हाड यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, सहाय्यक फौजदार विजयसिंग पाटील, गणेश शिरसाळे, प्रमोद लाडवंजारी, किरण चौधरी, गणेश ठाकरे, किरण पाटील, नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.